नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव turukmare. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. चऱ्होलीमध्ये जवानांना आणि वृक्षांना राखी बांधून रविभाऊ लांडगे मित्रपरिवार वैष्णवी फाउंडेशनतर्फे आगळेवेगळे रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आलेला आहे. रक्षाबंधन हा सण बहीण भावाचा अतूट आणि उत्कट प्रेमाची आठवण करून देणारा हा दिवस आहे. या दिवसाचे औचित्य साधून श्री रविभाऊ लांडगे मित्रपरिवार व वैष्णवी फाउंडेशनतर्फे पिंपरी चिंचवड शहरामध्ये सदस्यांच्या हस्ते जवानांना आणि वृक्षांना राखी बांधून तसेच ज्या महिला भगिनींना भाऊ नाही किंवा कामानिमित्त परगावी आहेत अशा महिला भगिनींना कडून सदस्यांनी राखी बांधून रक्षाबंधनाचा कार्यक्रम आज साजरा केलेला आहे. यावेळी बोलताना श्री श्रद्धाताई रविभाऊ लांडगे यांनी सांगितले की आयुष्यभर सैनिक दिवसरात्र संरक्षण करून देशाची सेवा करतात. वृक्ष पर्यावरणाचा समतोल राखून ऊन वारा पावसात संरक्षण देते, तसेच प्राणवायू देऊन जीवदान देतात. समाजाचा काहीतरी देणं लागतं या भावनेतून आम्ही दरवर्षी रक्षाबंधन साजरा करतो. यावेळी श्रद्धाताई रविभाऊ लांडगे, पूनम तापकीर, प्रीतीताई तापकीर, कविता बुर्डे, सुमित्रा तापकीर, श्वेता लांडगे, संगीता पुलुसकर, निकिता लांडगे, मुन्नाल भिशे, प्राजक्ता लांडगे, प्रतीक्षा शिंदे, पूजा अवतारी, भाग्यश्री दळवी, संतोषी खुळे, वैष्णवी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री अनिलभाऊ तापकीर, तसेच वाघेश्वर तापकीर, दत्तात्रय बुर्डे, हबप्प किरण बारोकर, आशुतोष जोशी आदी यावेळी उपस्थित होते. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. अमितभाऊ तापकीर यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि यांच्या माध्यमातून आज श्रद्धाताई तापकीर तसेच इतर मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये हा रक्षाबंधनाचा आणि वृक्ष यांना राखी बांधून आजचा हा कार्यक्रम साजरा केलेला आहे. हा कार्यक्रम आपण समाजाचं आपलं देणं याची जाणीव ठेवून आज यांनी हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा केलेला आहे आणि हा जास्तीत जास्त लोकांमध्ये आपल्याला घेऊन जाऊन आपल्याला शेअर करायचा आहे. बहुजनाच्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब कर करून लाईक, कमेंट, शेअर करायचा आहे. पाहत राहा Bahujan Hitay live channel.